श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक थरारक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे फाशी जाणारी चंद्रकोर. या कथेचा सातवा भाग मी आपल्याला आता सादर करत आहे. यापूर्वीच्या सहा भागात आपण बघितले की सी I D inspector जयकरांना एका अज्ञात इसमाचा फोन येतो आणि बेलासिस रोडवरील एका चाळीतल्या खोलीत एक धक्कादायक माहिती मिळेल असं सांगतो. त्यानुसार इन्स्पेक्टर जयकर आणि त्यांचा staff Bellasis road Bombay central येथे जातो. तिथे त्यांना पिक पॉकेटिंग करणारा वामन भेटतो. त्या खोलीची झडती घेतल्यावरती त्यांना एक सुटकेस मिळते. त्या सुटकेसमध्ये एका तरुणीचा नग्नावस्थेतील मृतदेह मिळून येतो. या खुनाचा शोध घेताना जयकरांना फोन केलेल्या तरुणाची ओळख समजते. या तरुणाचं नाव अरुण चंदावरकर आहे एवढी माहिती मिळते. तसेच या तरुणाबरोबर अजून एक कोणीतरी स्त्री असावी असा जयकरांचा अंदाज सब इन्स्पेक्टर कामत जेव्हा बलसाडला तपासायला जातात तेव्हा तो खरा ठरतो. यातील अरुण चंदावरकर याबरोबरची एक प्रमुख संशयित स्त्री चंद्रा कौर ही जाहिरातीत मॉडेलिंगचं काम करते ही देखील त्यांना माहिती मिळते आणि त्या दृष्टीने तपास आता पुढे चालला आहे. या कथेचा पुढील सातवा भाग मी आता आपल्याला सादर करत आहे. त्याच दिवशी दुपारी ठीक तीन वाजता जयकर आपल्या पार्टीसह टी व्ही सेंटरवर येऊन पोहोचले. अर्थात त्यांच्याबरोबर महेश आणि प्रवीण हे देखील होतेच. एका खून प्रकरणातील संशयित आरोपीचा दुवा इथे सापडला तर सापडणार होता, प्रयत्न करून बघायला हवा होता. जयकरांनी स्टेशन डायरेक्टरांची भेट घेतली. शुक्रवारी स्टेशन डायरेक्टरांचे क्राईम ब्रांचच्या असिस्टंट पोलीस कमिशनरबरोबर बोलणे झाले होते आणि एक तल्लख ऑफिसर आपल्याला भेटणार आहे म्हणून स्टेशन डायरेक्टरही सज्ज होते. त्यांच्या चेंबरमध्ये त्यांचे सहाय्यक देखील बसले होते. सर्व सोपस्कार पार पाडल्यानंतर जयकर म्हणाले, हे बघा साहेब, आम्हाला रजनीचा एकही एपिसोड बघायचा नाही. फक्त रजनीच्या प्रोग्रॅमच्या अगोदर दाखवल्या जाणाऱ्या जाहिराती बघायच्या आहेत. या जाहिराती तुम्हाला कशाला बघायच्या आहेत? I am sorry साहेब, तूर्त तरी मी तुम्हाला काही जास्ती सांगू शकणार नाही. आम्ही एका महत्त्वाच्या केसची इन्क्वायरी करतो आहोत. आम्हाला एक जाहिरात उपयोगी पडेल असे वाटते. अर्थात मी तुम्हाला नंतर काय ते सांगीनच. तुम्हाला आता एवढं मात्र सांगतो की जर ती जाहिरात आम्हाला बघायला मिळाली, आमचं काम झालं तरी मी तुमचा जबाब घेणार नाही. तुम्हाला कोर्टात साक्ष द्यायलाही बोलावणार नाही. तुमचा आम्हाला अप्रत्यक्ष उपयोग होणार आहे एवढंच.
बरं, तुम्ही आम्हाला नेमक्या तारखा देऊ शकाल का? म्हणजे तुमचं काम लवकर होईल आणि वेळही वाचेल. तीच तर अडचण आहे साहेब. पण मी तुम्हाला एक क्लू देतो. जेव्हा रजनीचा कार्यक्रम चालू होता, म्हणजे तिचे शेवटचे एपिसोड चालू होते, त्यावेळी India versus Australia test match चालू होती. मॅच पहाटे पाच वाजता टेलिकास्ट होत होती. म्हणजे असा एखादा रविवार पहा की ज्या दिवशी रजनी आणि मॅच हे दोन्ही कार्यक्रम टी व्हीवर दाखवण्यात आले होते. Oh I see, station director म्हणाले आणि त्यांनी आपल्या टेबलावरील काही डायऱ्या चाळण्यास सुरुवात केली. त्या डायऱ्या पाहताना अधूनमधून ते एका कागदावर काहीतरी लिहित होते. स्टेशन डायरेक्टरांनी काही तारखा कागदावर लिहिल्या. या तारखा म्हणजे ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि भारत या तीन संघांमध्ये झालेल्या तिरंगी सामन्याचे ते दिवस होते. हे सर्व दिवस रविवारचे होते. हे दिवस लिहून झाल्यानंतर तो दिवस त्यांनी ॲडव्हर्टायझिंग डिपार्टमेंटच्या प्रमुखाकडे दिला. त्याने आपल्याजवळील कागदावरून नजर फिरवली. त्या दिवशी कोणकोणत्या जाहिराती दाखवण्यात आल्या ती नोंद ॲड इन्चार्जकडे होती. आता जाहिराती समजल्या. तो कागद आता प्रोग्राम डायरेक्टरकडे गेला. त्याने आपल्या सहाय्यकाकडे तो कागद देऊन शोची तयारी केली. हे बघा जयकर, स्टेशन डायरेक्टर म्हणाले, आम्ही तुम्हाला ॲड दाखवतो, पण एक लक्षात ठेवा, आमच्याकडून ज्या ॲड गेल्या आहेत ते रेकॉर्ड आमच्याकडे आहे. पण कधी कधी एखादी ॲड दुसऱ्या स्टेटची असते, तो त्या स्टेटकडून दिल्लीला गेलेली असते. ते रेकॉर्ड आमच्याकडे नाही, ते तुम्हाला दिल्लीहून मिळवावं लागेल. तसं झालं तर मी दिल्लीलाही जाईन, पण मला असं वाटतं की ही जाहिरात मुंबईतलीच कुठल्या तरी प्रोडक्टची असली पाहिजे. पण पाहू खरं, तुमच्या प्रोग्रामची पद्धत काय असते? ॲक्च्युअल प्रोग्राम आणि ॲड हे दोन्ही सेपरेट एपिसोड आहेत. सर्व ॲडचं एडिटिंग केलं जातं. प्रत्येक एपिसोडमधील सर्व जाहिराती सारख्या असतातच असं नाही, शक्यतो त्या सारख्याच घेतल्या जातात, कारण ते नेटवर्क आहे. अर्थात ही सर्व टेक्निकल मॅटर आहे. आपण प्रत्यक्ष एपिसोड पाहू. स्टेशन डायरेक्टर जयकर वगैरे मंडळी टी व्ही सेंटरच्या मिनी ट्रायल रूममध्ये येऊन बसली. तिथे टेलिकास्टची सारी व्यवस्था केली होती. आठ टी व्ही सेट समोर ओळीने मांडले होते आणि एका केबलच्या आधारे एका व्ही सी आरमधून या आठही टी व्हीवर सर्व कार्यक्रम दिसणार होते. प्रत्यक्ष रजनी पाहायची नव्हती, पाहायच्या होत्या त्या फक्त जाहिराती. आणि जर आपल्याला हवी ती जाहिरात मिळाली म्हणजे अजिबात घाई गडबड करायची नाही. केवळ हीच ती जाहिरात असं म्हणायचं, हीच ती बाई असं बोलायचं नाही, असं महेश व प्रवीणला जयकरांनी बजावून सांगितलं होतं. आपण या बाईला टी व्हीवरच्या जाहिरातीत पाहिलं आहे असं सहज कामतांना म्हणालो होतो, पण पुढच्या दोन दिवसात मुंबईचे सी I D आपल्याला थेट टी व्ही सेंटरमध्ये घेऊन जातील असं महेशला वाटलंही नव्हतं. तो टकमक नजरेने टी व्हीवर चालू असलेल्या जाहिराती बघत होता. एक एक एपिसोड चालू असताना रविवार दिनांक बारा जानेवारी एकोणीसशे शहाऐंशीच्या जाहिराती सुरू झाल्या.
एक एक जाहिरात पुढे सरकत होती. एक एक मिनिटाच्या त्या छोट्या जाहिराती होत्या. पाहता पाहता अचानक सुजाता हेअर ऑइलची जाहिरात सुरू झाली. तक्षणी महेश म्हणाला, साहेब हीच ती जाहिरात. जयकरांची पार्टी सरसावून बसली. जाहिरात पुढे सरकत होती. सुजाता नामक कुठल्या तरी कंपनीच्या सुवासिक तेलाची ती जाहिरात होती. त्या जाहिरातीत एक सुस्वरूप तरुण स्त्री ड्रेसिंग टेबल समोर बसून आरशात पाहताना लांबसडक केसांना हळूवारपणे तेल लावते आहे, केस विंचरते आहे असे ते दृश्य होते. जयकरांच्या आग्रहास्तव रिवाइंड प्ले रिवाइंड प्ले असा प्रकार पाच सहा वेळा झाला. जी चंद्राकोर महेश आणि प्रवीणने बलसाडच्या हॉटेलात बघितली होती तीच चंद्राकोर आता जयकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मुंबईच्या टी व्ही सेंटरमध्ये बघितली होती. या सर्वांनी आता चंद्राकोरचा चेहरा जास्तीत जास्त नजरेसमोर ठेवला होता. चंद्राकोरला पाहून जयकरांना मोठे समाधान वाटत होते. या चंद्राकोरचा चेहरा महेशने आता पुन्हा सत्तावीस जानेवारीस पाहिला होता. त्यापूर्वी दिनांक बावीस जानेवारी रोजी हॉटेल पारिजातमध्ये बघितला होता आणि त्यापूर्वी टी व्हीवरच्या जाहिरातीत बघितला होता. पण आश्चर्याची गोष्ट अशी होती की दिनांक बारा जानेवारी रोजी रजनी कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी महेशने याच चंद्राकोरचा चेहरा टी व्हीवर बघितला होता, पण केवळ दहा दिवसात तो ही गोष्ट विसरला होता. एका खून प्रकरणाची चौकशी चालू होती. महेश भांबावून गेला होता. त्यामुळे तो ही गोष्ट विसरणं तसं काही नवलाचं नव्हतं. जयकरांची पार्टी पुन्हा स्टेशन डायरेक्टरच्या चेंबरमध्ये येऊन बसली. चहापान झाले. सहज म्हणून जयकर स्टेशन डायरेक्टरना म्हणाले, तसं तुम्हाला थोडंफार सांगायला हरकत नाही, ही ट्रेडमार्कची भानगड काय आहे? म्हणजे काय? गुजरातमध्ये एक कंपनी आहे, ती कंपनी पण हेअर ऑइल बनवते. त्या कंपनीचा जो ट्रेडमार्क आहे तोच ट्रेडमार्क सुजाता कंपनी घेतला आहे असं गुजरातमधील कंपनीचं म्हणणं आहे. आम्ही फक्त पुरावा जमा करतोय. कोणी केली आहे जाहिरात? स्टेशन डायरेक्टरनी ॲड इन्चार्जकडे बघितलं. त्यांनी एक लगेच फाईल पाहिली. सुजाता, सुजाता, हां, ही जाहिरात ग्रँड ॲडने केली आहे. हां, कोण? Grand ad. एका क्षणात जयकरांचं विचारचक्र वेगाने फिरू लागलं. आपण निश्चितपणे आरोपीच्या जवळ पोहोचत आहोत असं त्यांना मनोमन वाटू लागलं. ग्रँड ॲड असे स्वतःच्या मनात पुटपुटत जयकर विचार करत होते. विचार करता करता त्यांच्या नजरेसमोर वामनकडून ताब्यात घेतलेलं चामडी पैशाचं पाकिट आलं. हे पाकिट त्या क्षणाला त्या ऑफिसात जमा होते. ते पाकिट सुपर पॉकेट कंपनीने तयार केले होते, पण त्या पाकिटाची जाहिरात ग्रँड ॲडने केली होती. अरुण चंदावरकरचे हे पाकिट वामनने बॉम्बे सेंट्रल रेल्वे स्टेशनवर उडवले होते. जयकरांना पूर्ण खात्री वाटू लागली की हा अरुण चंदावरकर ग्रँड ॲड कंपनीशी संबंधित असावा आणि चंद्रा कौर तर मॉडेलिंग करते. सुजाता हेअर ऑइलची जाहिरात ग्रँड ॲड कंपनीने केली आहे, त्यामुळे अरुण चंदावरकर आणि चंद्रा कौर या दोघांचा संबंध आला असावा. या संबंध प्रकरणात जयकरांना आता कुठे प्रेम प्रकरणाचा वास येऊ लागला. या ग्रँड ॲडचा पत्ता काय आहे? हां, जीजी बॉय मॅन्शन, बेचाळीस एम जी रोड, मुंबई एक.
आता जयकर आणि त्यांची पार्टी मनोमन दचकली. सब इन्स्पेक्टर कदम यापूर्वी या पत्त्यावर पोहोचले होते, पण तोपर्यंत ग्रँड ॲड कंपनीचा या प्रकरणाशी संबंधही आला नव्हता. आता यात कोणतीही शंका नव्हती की या ग्रँड ॲड कंपनीचे ऑफिस या जीजीबॉय मॅन्शनमध्ये असणार. जयकरांनी स्टेशन डायरेक्टरचे आभार मानत त्यांचा निरोप घेतला आणि ते आपल्या पार्टीसह बाहेर आले. त्यांची स्टेशन वॅगन जेव्हा सुरू झाली तेव्हा संध्याकाळचे साडेसहा वाजले होते. आता बेचाळीस एम जी रोड गाठण्यात काही अर्थ नव्हता, कारण तिथे पोहोचेपर्यंत कदाचित ते ऑफिसही बंद झाले असेल असे जयकरांना वाटू लागले. मात्र त्या ऑफिसात पोहोचण्यापूर्वी आपल्याला पूर्ण काळजी घेतली पाहिजे, एक नाटकच केले पाहिजे हे त्यांच्या लक्षात आले. या नाटकाचा विचार करत जयकर ऑफिसच्या रोखाने निघाले होते. जयकर ऑफिसात आले. महेश आणि प्रवीणला त्यांच्या घरी पाठवून दिले. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना ऑफिसात येण्यास सांगितले होते. खुर्चीत नीट स्थानापन्न झाल्यानंतर जयकर म्हणाले, एक गोष्ट नक्की झाली आहे की अरुण चंदावरकर आणि चंद्रा कौर हे दोघे मुंबईतलेच आहेत. मुंबई बाहेरचे तर नक्कीच नाहीत. आणि आपण चंद्रा कौर तर पाहिलीच आहे. आता माझ्यापुढे प्रश्न आहे तो की या प्रकरणात पौर्णिमा चंदावरकर हे नाव आपल्याला समजले, पण ही पौर्णिमा चंदावरकर खरोखरच अरुणची बायको आहे का, का ती कोणी वेगळी स्त्री आहे? पौर्णिमा हे नाव तरी खरं असेल का? पण सर, तुम्हाला असं का वाटावं? कामत म्हणाले. पौर्णिमा जर अरुणची बायको असेल तर याचा अर्थ ती पण मुंबईत राहते. पण जी बाई गेल्या वीस तारखेपासून घरात नाही तिची मिसिंग कंप्लेंट आजपर्यंत रेकॉर्ड झालेली नाही. ठीक आहे, अरुण जर मर्डरर आहे तर मग तो कंप्लेंट करणार नाही, तो उलट पोलिसांना जास्तीत जास्त अंधारात ठेवेल. पण पौर्णिमाचे आई वडील, भाऊ बहीण वगैरे? क्षणभर थांबून जयकर पुढे म्हणाले, बरं ही बलसाडची पण नाही. आपल्याला मिळालेल्या रिझर्वेशन फॉर्मवरून सिद्ध होतं की अरुण आणि पौर्णिमा फ्लाइंग राणीने वीस तारखेला बलसाडला गेलेत. सर, उद्याचाच दिवस मजा आहे, उद्या बऱ्याच गोष्टी समजतील, कदम म्हणाले. तसे क्षणाचाही विलंब न लावता जयकर मोठ्याने म्हणाले, गोष्टी समजतील? मला उद्या इथे आरोपी पाहिजेत. कांबळ्यांनी मान हलवली. तसे जयकर पुढे म्हणाले, अवघड काही नाही, महेशनं आपलं फार मोठं काम केलंय. आपली लाईन आता क्लिअर झाली आहे. आणि हे पहा, आपण जर ठरवलं तर आजच्या रात्रभरात आपण अरुण आणि चंद्राला उचलू शकत नाही. या दोघांची नावं आपल्याला समजली आहेत. ते दोघं कुठल्या क्षेत्रातली आहेत हे आपल्याला समजलंय. दोघंही मुंबईतली आहेत हे एवढं आपल्याला समजलंय. मग आपण काय एवढं त्यांना आणू शकत नाही? अरुण आणि चंद्रापर्यंत पोचण्यासाठी साहेब कोणता रस्ता पकडतील याचा अंदाज कांबळेंना येत नव्हता. ते सावकाश म्हणाले, मग साहेब उद्याची वाट तरी कशाला बघायची, चला आत्ताच निघू. आरोपी मुंबईत आहे नाही नक्की, ते काय मुंबई सोडून जात नाही. त्यांना जर पळून जायचं असतं तर ते बलसाडून मुंबईला आलेच नसते. शिवाय असं आहे हवालदार, जर एखाद्याच्या कानफडात मारली तर ते पापच आणि दोन भडकवल्या तरी ते पापच. ते जर पापच आहे मग बेदाम झोडा, पाप लावूनच घ्यायचं आहे तर ते थोडीच का लावून घ्यायचं. थोडक्यात म्हणजे एखाद्याला जर सापळ्यात अडकवायचं आहे तर त्याला पूर्णपणे अडकवा, अर्धा आत अर्धा बाहेर असं नको. उद्या आपण चमत्कार करूया.
सर, उद्याचा प्लॅन काय? कामत, आपण या प्रकरणात कोणाही ज्याचा ॲडव्हर्टायझिंग लाईन बरोबर संबंध आहे अशा माणसाची मदत घ्यायची नाही. आपल्या तपासाची माहिती जराही लीक होता कामा नये. आपण स्वतःही ऑन पिक्चर यायचं नाही. आपण उद्या जर थेट ग्रँड ॲडच्या ऑफिसात गेलो आणि तिथे समजा अरुण चंदावरकर नसेल किंवा हे नावही खोटं असेल, आपल्याला ओळखणारं तिथे जर कोणी असेल तर आपला बेत फुकट जाईल. आपण जर त्या ऑफिसात जायचं नाही तर मग कोणाला तिथे पाठवायला हवं? तो मी विचार केलेला आहे. ट्रॅप अगदी बरोबर केला पाहिजे. आयडिया देता का जरा सर? आयडिया आयडिया. बोलता बोलता जयकरांनी टेबलावरील आपली पर्सनल टेलिफोन डायरी उचलली. डायरीतून एक नंबर शोधून जयकरांनी फोनचा रिसिव्हर उचलला आणि नंबर फिरवू लागले. हॅलो. टेलिफोन कनेक्शन मिळाल्यावर जयकर म्हणाले, हॅलो, हे पहा, विक्रम मोघे आहेत का तिथे? मी इन्स्पेक्टर जयकर बोलतो. मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध कलावंत विक्रम मोघेला जयकरांनी फोन लावला होता. अठ्ठावीस तारखेचा मंगळवार उजाडला. जयकरांनी आदल्या दिवशी संध्याकाळीच ट्रॅप रचला होता. जयकर स्वतः ऑफिसातच बसणार होते आणि ते बसून राहिलेही होते. कदम आणि कामत आउटडोअरला गेले होते. अर्थात हे आउटडोअर जयकरांच्या ट्रॅपशी संबंधित असणार होते. सकाळी अकरा वाजता जयकरांना एकूण दोन रुबाबदार गृहस्थ येऊन भेटून गेले होते. ते दोघे पुन्हा जयकरांना येऊन भेटणार होते. जयकरांचं सारं लक्ष ग्रँड ॲड ॲडव्हर्टायझिंगच्या रोखानं लागलं होतं. सारी सिद्धता करून दिल्यानंतर ते मोठ्या समाधानाने आपल्या एस सी पी साहेबांना भेटण्यासाठी केबिनमधून बाहेर पडले. तिथे फ्लोरा फाउंटनचा परिसर गजबजून गेला होता. रस्त्या रस्त्यात माणसंच दिसत होती. जो तो आपल्या विचारात दंग होता आणि इकडे तिकडे पळत होता. वेगवेगळ्या इमारतीमधील वेगवेगळ्या ऑफिसमधून कामांचे डोंगर उपसले जात होते. जीजीभाई मान्शनच्या चौथ्या मजल्यावर असलेल्या ग्रँड ॲडच्या ऑफिसातही कामकाज वेगात चालू होतं. कोणत्याही ॲडव्हर्टायझिंग फर्मला शोभावं असं भपकेबाज ऑफिस होतं ते. या फर्मचे डायरेक्टर श्री खन्ना आपल्या एअर कंडिशन चेंबरमध्ये फिरत्या खुर्चीत रेलून बसले होते. त्यांच्यासमोर एक गुजराती, मराठी आणि एक शीख असे तीन इसम बसले होते. हे गुजराती गृहस्थ जरी जातीने गुजराती होते तरी ते यशस्वी मराठी नाट्यनिर्माते होते. त्यांचं नाव होतं धीरूभाई शहा. या धीरूभाईंची रंगकला नावाची नाट्यसंस्था होती. या संस्थेतर्फे अनेक मराठी नाट्य रंगभूमीवर आली होती. त्यांच्या अनेक नाटकातून विक्रम मोघे प्रमुख भूमिका करत होता. या क्षणालाही विक्रम मोघे शहांच्या शेजारी बसला होता. विक्रमच्या शेजारी रणजित कोहली नावाचा तरुण बसला होता. हा रणजित रंगकलाचा नेपथ्यकार होता. आता घडलं असं होतं की शहांना एक मराठी नाटक सादर करायचं होतं. मात्र ते या नाटकाचा केवळ एक प्रयोग करणार होते. या प्रयोगाची व्हिडिओ कॅसेट काढून त्यांना केवळ त्या कॅसेट तेवढ्या विकायच्या होत्या. या नाटकात एका स्त्रीची जरुरी होती. ही स्त्री नाटकात मॉडेल म्हणून काम करत असते अशी स्त्री शहांना हवी होती. आणि हे काम खरोखरच मॉडेलिंगचं काम करणाऱ्या चंद्रा कौरनी करावं अशी खुद्द विक्रम मोघेची इच्छा होती.
या चंद्रा कौरचा पत्ता घेण्यासाठी विक्रम मोघे आपल्या निर्मात्यांसह ग्रँड ॲडमध्ये आला होता. विक्रम अत्यंत लोकप्रिय कलाकार होता. त्याला ऑफिसात बघताच त्या ऑफिसात एकच चैतन्य पसरलं होतं. शहांचं बोलणं ऐकताना खन्नांनी इंटरकॉम उचलला. Arun, come here. Phone बंद करत खन्ना शहांना म्हणाले, आमच्याकडे जे मॉडेल्स म्हणून काम करतात त्याची माहिती आमचे आर्ट डायरेक्टर अरुण चंदावरकरला आहे. खन्नांचं बोलणं संपतं न संपतं तोच एक रुबाबदार तरुणानं आत प्रवेश केला आणि तो खन्नाजवळील खुर्चीत बसला. खन्नांनी अरुण आणि शहांची ओळख करून दिली. विक्रम मोघेला अरुण नावाने आणि चेहऱ्याने ओळखत होताच. खन्नांनी शहांच्या येण्याचं प्रयोजन अरुणला सांगितलं. तसा अरुण हसूत म्हणाला, शाह साहेब, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. मिस चंद्रा कौर आमच्या स्टाफवर नाही. काय म्हणता? विक्रम मोघेला नवल वाटलं. मला वाटलं होतं की ती तुमच्याकडे रेग्युलर सर्व्हिसला आहे. छे छे, ते असं आहे मोघे, आम्हाला आमच्या क्लायंटच्या प्रोडक्शनसाठी ॲड करायची असते तेव्हा आम्ही ठरवतो की कोणत्या मॉडेलला सिलेक्ट करायचं. मग आम्ही केवळ त्या ॲडपुरतंच त्या मॉडेलला घेतो. हो हो, हे मला माहीत नव्हतं. आपण मला तिचा पत्ता देऊ शकाल काय? हो, घ्या की लिहून. शहांनी लगेच डायरी बाहेर काढली आणि अरुण चंदावरकर सांगत असलेला पत्ता ते लिहून घेऊ लागले. तिचा टेलिफोन नंबरही त्यांनी लिहून घेतला. शहाजी, विक्रम मोघे शहांना म्हणाले, आपण आत्ताच चंद्रा कौरच्या घरी जाऊ, फोन करून जाऊ. नको नको, अरुण म्हणाला, ती आज मुंबईत नाही. काल ती पुण्याला गेली आहे. आज सबंध दिवस तिचं तिथे शूटिंग आहे. ती उद्या सकाळी डेक्कन क्वीनने मुंबईला येणार आहे. तुम्ही उद्या दुपारी तिला फोन करून भेटा. मी पण तिची वाट पाहतोय. मला पण तिच्या काही डेट्स घ्यायच्या आहेत नव्या ॲडसाठी. ओके. खन्ना आणि अरुणचे आभार मानून शाह आणि विक्रम तिथून बाहेर पडले. ग्रँड ॲडमधून बाहेर पडल्यानंतर या तिघांच्या चेहऱ्यावर भलतंच समाधान झळकत होतं. विशेषतः रणजित कोहली अधिक समाधानी दिसत होता. रणजित कोहलीला जितकं समाधान वाटत होतं त्यापेक्षा समाधान जयकरांना वाटत होतं. आणि हा सर्व प्रकार म्हणजे त्यांनी रचलेल्या ट्रॅपचा भाग होता. हा रणजित कोहली म्हणजे साक्षात महेशच होता. आदल्या दिवशी विक्रम मोघेला फोन करून जयकरांनी त्याला आपल्या ऑफिसात बोलवून घेतलं होतं. आपण एक महत्त्वाचं तपास काम करत आहोत आणि आपल्याला या कामी तुमची मदत हवी असं सांगून जयकरांनी विक्रमला विनंती केली होती. जयकरांचा आणि विक्रमचा जुना परिचय होता. विक्रम या कामासाठी लगेच तयार झाला. पण आपण नेमके कसले तपास काम करत आहोत ते त्यांनी विक्रमला सांगितले नव्हते. विक्रमचे काम एवढेच होते की कसंही करून ग्रँड ॲडमध्ये जाऊन चंद्रा कौरचा पत्ता आणायचा आणि महेशचे काम हे होते की विक्रमांबरोबर त्या ऑफिसात जाऊन तिथे अरुण चंदावरकर आहे की नाही ते पाहायचे. जर तिथे अरुण चंदावरकर आलाच तर त्याने महेशला ओळखू नये म्हणून महेशला सरदारजी बनवण्यात आले होते. डोळ्यावर गॉगल चढवण्यात आला होता. या सर्व प्रकरणात जर काही गडबड झाली तर सरळ बळाचा वापर करून अरुण चंदावरकरला धरून आणायचे होते. या तयारीने कामत आणि कदम कांबळे हवालदारासह जीजीभाई मान्शन खाली उभे होते.
पण सारंच ठीक घडलं होतं. सारं काही ठीक घडलं होतं खरं, पण जयकरांना आता कोणताही धोका पत्करायचा नव्हता. त्यांनी कांबळे हवालदारांना अरुण चंदावरकरवर सक्त नजर ठेवण्याची व्यवस्था करण्यास सांगितलं. संध्याकाळी अरुण चंदावरकर ऑफिसमधून बाहेर पडल्यानंतर तो त्याच्या घरी जाईपर्यंत जयकरांना तो त्यांच्या शिपायांच्या नजरेखाली हवा होता. आता प्रवीणला बरोबर घेऊन कांबळे हवालदार ऑफिसमधून बाहेर पडले होते. तसे ते मुरब्बी होते. अरुणचं वर्णन त्यांना समजलं होतं. शिवाय तो ऑफिसात आहे हे त्यांना समजलं होतं. त्या आधारे ते अरुणला सहज ओळखू शकणार होते. परंतु जर प्रवीण बरोबर आहे तर कशाला आणखी घोळ घालून घ्या असाही विचार त्यांनी केला होता. शहा आणि विक्रम मोघेला चहा देऊन खाली या दोघांचे आभार मानून जयकरांनी त्यांचा निरोप घेतला. ते दोघे निघून गेल्यानंतर जयकर थोडा वेळ विचार करत राहिले. कामत आणि कदम समोर बसलेच होते. त्या दोघांना उद्देशून जयकर म्हणाले, पाहिलं, चंद्रा पुण्याला आहे, पण ती कधी येणार, कोणत्या गाडीने येणार हे अरुणला माहिती आहे. या दोघांचा फोन संपर्क असावा. सर, कदम म्हणाले, शहा आणि विक्रम मोघे ऑफिसात येऊन गेले असं अरुण चंद्राला फोनवरून सांगणार नाही ना? मला नाही तसं वाटत. आणि समजा सांगितलं तरी काय बिघडणार आहे? उलट विक्रम मोघे बरोबर आपल्याला काम करायला मिळतंय म्हणून ती खुश होईल. विक्रमचं नाव तिला माहीत असणारच. क्षणभर थांबून जयकर पुढे म्हणाले, आणि असं पहा, मला अजूनही असं वाटतंय की चंद्रा कुठे पळून जाणार नाही. तिला खरं म्हणजे आपण आज धरणार होतो. काल मी तुम्हाला तसं म्हणालो होतो, पण ती जर मुंबईत नाही तर आपण काय करणार? नशिबानं ती कुठे हे आपल्याला समजलं आहे. आता ती जर उद्या येते आहे तर आपण तिला उद्याच अरेस्ट करूया. त्यासाठी आत्ताच तातडीने पुण्याला जायला पाहिजे किंवा पुण्या पोलिसांना फोन केला पाहिजे असं काही नाही. पण तुमचा अंदाज खरा ठरला. कोणता? चंद्रा बोरिवलीला राहते. तिचा तिथला गोराईचा पत्ता आपल्याला मिळाला आहे. शिवाय टेलिफोन नंबरही मिळाला आहे. मग मी तुम्हाला काल काय सांगत होतो? जयकर चटकन म्हणाले. ज्या अर्थी फ्लाइंग राणी बोरिवलीला थांबते, दादरला थांबत नाही आणि चंद्रा बोरिवलीला उतरते, याचा अर्थ ती बोरिवली, कांदिवली, मालाड इथे कुठेतरी राहत असणार हे स्पष्ट होते. काल संध्याकाळी मी तुम्हाला तसं म्हणालो पण होतो की चंद्रा आणि अरुणला आजच्या रात्री आपण उचलू शकतो. साधी गोष्ट आहे कामत आणि कदम, की अरुण जाहिरात कंपनीशी संबंधित आहे, चंद्रा मॉडेल आहे, म्हणजे डिरेक्टरीमध्ये त्यांचा टेलिफोन असणार हे माझ्या लक्षात आलं होतं. टेलिफोन डिरेक्टरी त्या दोघांचे नंबर आणि पत्ते मिळाले असते, आपण त्यांना पकडू शकलो असतो. सर, सोपं होतं ते. सोपं होतंच, पण आपल्याला आरोपींना अशा ट्रॅपमध्ये अडकवायचं आहे की आरोपींनी काही न लपवता सरळ कबुली जबाब दिला पाहिजे. उद्या काय करायचं सर? उद्या दादर स्टेशनवर वॉच ठेवायचा. डेक्कन क्वीन सव्वा दहा वाजता येते. चंद्रा फर्स्ट क्लासमधूनच येईल. मात्र तिला दादर स्टेशनवर धरायचं नाही. तिला बोरिवलीला तिच्या घरीच अटक करायची आहे. नाहीतरी तिच्या घराची झडती घेण्यासाठी आपल्याला बोरिवलीला जावंच लागणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मला पूर्ण खात्री आहे की चंद्रा दादर स्टेशन बाहेर येणार नाही.
ती दादर ते बोरिवली टॅक्सीने जाईल असं मला वाटत नाही. ती सेंट्रल रेल्वेवरून वेस्टर्न रेल्वेवर यायला मधल्या कंबाईंड ब्रिजचा उपयोग करेल. हो सर. शिवाय मला असंही वाटतं की चंद्राजवळ बोरिवली चर्चगेट फर्स्ट क्लासचा पास असावा. ती नेहमी फ्लोरा फाउंटनला येत असणार. बोरिवलीला उतरून ती रिक्षाने गोराईला जाईल. तिचं घर आपल्याला समजलं आहे. ती घरात शिरली म्हणजे नंतर आपली एंट्री. सर, उद्या कोणीतरी लेडी कॉन्स्टेबल बरोबर घेऊ. हो, ती व्यवस्था तुम्ही करा. कामत, उगाच नंतर आरडाओरडा नको. आणि सर, त्या अरुणला कधी आणायचं? कदमांनी विचारलं. ते पण मी ठरवलंय. क्षणभर काहीसा विचार करत जयकर म्हणाले, उद्या चंद्राला इथे आणल्यानंतर तुम्ही अरुणला घेऊन या. नंतर पुढे. नको नको, तसं नको, काहीतरी गडबड होईल असं वाटतं. कदमांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटले. जयकरांनी शांतपणे टेलिफोन डिरेक्टरी उचलली आणि त्यातील काही पान चाळून अरुण चंदावरकरचा घरचा आणि ऑफिसचा असे दोन्ही नंबर शोधून काढून ते नंबर एका कागदावर टिपले. नंतर कामत आणि कदमांना उद्देशून म्हणाले, छे छे, उद्या सर्वात प्रथम अरुणलाच उचललं पाहिजे. आता माझी पुढची योजना नीट ऐका. ही शक्यता आपण नाकारू शकत नाही की कशावरून अरुण उद्या सकाळी दादर स्टेशनवर येणार नाही. उद्या चंद्रा येणार हे त्याला माहितीच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जरी उद्या चंद्रा येणार असेल तर ती दादरलाच उतरेल कशावरून? कशावरून ती वेटीला जाणार नाही? दादरला उतरून चंद्रा सरळ बोरिवलीलाच जाणार आहे हे केवळ आपला अंदाज आहे. हो सर, तुमचं म्हणणं बरोबर आहे. अरुणला अगोदर उचलला पाहिजे. कामत, आता मी तुम्हाला शेवटचा माझा निर्णय सांगतो. जर उद्या अरुण दादर स्टेशनवर आला आणि जर चंद्रा त्याच्याबरोबर स्टेशनच्या बाहेर पडली तर दोघांना एकाच वेळी अरेस्ट करायचे आणि जवळचे पोलीस स्टेशन गाठून लगेच या केसची इन्क्वायरी सुरू करायची. हे झालं एक. दुसरं, समजा अरुण स्टेशनवर नाही आला आणि चंद्रा पण दादरला उतरली नाही तर याचा अर्थ ती वेटीला उतरणार आहे. पण सर, कदम गोंधळले, ती जर दादरला उतरली नाही तर विटीला उतरेल हे खरं, पण डेक्कन क्वीनमध्ये असेलच याची खात्री काय? जर ती डेक्कन क्वीनमध्ये नसेल तर? तर याचा अर्थ असा आहे की ती पुण्यालाच आहे आणि मग ती कधी येईल हे कळायला आपल्याला मार्ग नाही. अशा वेळी आपण सरळ अरुणाचं ऑफिस गाठायचं आणि त्याला उचलायचं. इथे कांबळे हवालदार चंद्राच्या घरावरती येईपर्यंत वॉच ठेवतील. आणि समजा जर ती दादरला उतरली नाही तर आपण सर्वांनी डेक्कन क्वीन पकडायची. धावत्या गाडीत सगळे डबे बराबर चेक करायचे. डेक्कन क्वीनचे सर्व डबे उघडे आहेत. या डब्यातून त्या डब्यात सरळच जाता येतं. आपण एकूण दोन टीम करूया. एक टीम मागून येईल, दुसरी टीम पुढून. एक टीम बरोबर प्रवीण असेल आणि दुसऱ्या टीम बरोबर महेश. सबंध डेक्कन क्वीनमध्ये चंद्रा जर ती विटीला उतरणार असेल तर आपल्याला सापडलीच पाहिजे. ती दिसता क्षणी तिला जागच्या जागी अरेस्ट करायची आणि ती जर सापडली नाही तर सरळ अरुणला घेऊन जायचे.
आणि जर ती दादरला उतरली तर अरुणला घेऊन जायचे, बरोबर का? बरोबर कदम, जयकर सावकाश म्हणाले. चंद्रा जर दादरला उतरली तर आम्ही तिला फॉलो करत बोरिवलीला जाऊ. तुम्ही अरुणला घेऊन या. एक लक्षात ठेवा, त्याला एक आरोपी म्हणून घेऊन यायचं नाही, तर एका ॲडव्हर्टायझिंग कंपनीचा रिस्पेक्टेबल आर्ट डायरेक्टर म्हणून त्याला सन्मानाने तुम्ही घेऊन यायचं आहे. त्याला कसं आणायचं ते मी तुम्हाला उद्या सकाळी सांगतो. कदम शांतपणे जयकरांकडे बघत होते. आता जयकर पुढच्या विचारात गर्क झाले. दुसऱ्या दिवसाचा ट्रॅप त्यांनी पूर्णपणे तयार केला होता. जर उद्या चंद्राच्या पाठोपाठ आपण बोरिवलीला जाऊन तिला अटक केली आणि तिला बरोबर घेऊन आपण ऑफिसात यायला निघालो आणि आपण तिचं घर सोडल्यानंतर जर तिच्या घरातील कोणीतरी अरुणला फोन करून ही घटना कळवली तर तर अरुण तात्काळ फरारी होण्याची शक्यता होती आणि हा धोका पत्करायला जयकर तयार नव्हते. आरोपी आता त्यांच्या हातापर्यंत येऊन पोचले होते आणि म्हणूनच त्यांनी हा नवा ट्रॅप रचला होता.